इथे मी गॅसवरती वालाच्या शेंगांबरोबर एक भेंडी देखील टाकून दिली आणि मला ती आत्ता दिसली एडिटिंग करायच्या वेळेस. तर मी इथे कढईमध्ये ह्या शेंगा उकडून घेतल्या आणि त्यातलं जे बी असतं ते चेक करावं लागतं, म्हणजे शिजली की नाही, तर बी शिजलं आहे. आणि आता मी त्यातलं पाणी गाळून टाकणार आहे आणि वालाच्या शेंगा बनवणार आहे. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असू शकते, ही माझी पद्धत. तेल गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये राई टाकली. राई छान तडतडल्यानंतर त्यात टाकलं जिरं आणि मी वाटण केलंय हिरवी मिरची आणि लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मीठ याचं मी वाटण तयार करून घेतलंय. ते वाटण मी इथे ॲड करते. आणि आता ह्या कच्च्या मिरच्या वगैरे आहेत तर याला छान असं फ्राय करून घ्यायचंय. ही भाजी थोडंसं आंगसार असं आपण म्हणतो ना, तशी सुद्धा आईकडे माझ्या केली जायची, खूप छान लागते तशी, पण मी आज कोरडी करते. हाफ टीस्पून मी इथे हळद टाकली आणि हळदीलाही छान असं परतून घ्यायचंय. आणि हळद इथे परतून घेतल्यानंतर ह्या उकडलेल्या शेंगा मी तिथे टा- त्याच्यामध्ये टाकल्या आणि आता छान हलवून घेणार आहे. तर मी वाटणामध्येच मीठ घेतलं होतं. छान तो मसाला सर्व शेंगांना ला लावून घेतल्यानंतर मग मी इथे छोटी वाटीमध्ये शेंगदाण्याचं कूट घेतलं. तुम्ही वाटणामध्ये शेंगदाणे घेऊ शकता, परंतु माझ्याकडे कूट रेडी होतं म्हणून मग मी असं वरून टाकलं शेंगदाण्याचं कूट. आणि कूट टाकल्यानंतरही छान अशा हलवून दिल्या आणि म्हटलं अजून आपण आता काय करू, याच्यामध्ये थोडंसं कूट टाकून झाकण ठेवून एक दोन मिनटं अजून याला वाफ बसू देऊ. तर याच्यामध्ये तुम्ही लाल तिखट टाकून केला तरी सुद्धा खूप छान लागता, पण हिरवी मिरचीच्याही जास्त टेस्ट देता. आणि जसं मी म्हटलं ही भाजी पातळ देखील केली जाते. तर एक दोन मिनटं वाफ दिल्यानंतर मी झाकण काढलं आणि पुन्हा छान अशी फ्रेश कोथिंबीर मी बारीक कट करून त्याच्यामध्ये ॲड केली. मला सुद्धा खायची इच्छा होत होती, पण जसं की सध्या मी लसूण नाही खाऊ शकत आणि वाटणात मी लसूणही वाटला आहे तर मी खा नाही खाणार. तर कोथिंबीर टाकल्यानंतर छान अशी हलवून दिली. आणि तुम्ही तुमच्या वालाच्या शेंगांची भाजी कशी बनवता, तुमची काय डिफरंट पद्धत आहे, तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. ही आहे माझी पद्धत. ही बघा, ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते, परंतु आमच्याकडे बाजरीचं पीठ नाही आहे तर गव्हाच्या पोळीबरोबरच प्रशांतजी खातील. आणि हा बघा, हा माझा चहा, गुळाचा चहा प्यायला या मैत्रिणींनो. तुम्ही म्हणता असा चहा दाखवते की आम्हाला इच्छा होते प्यायची, पण मला लहानपणापासून साय टाकून चहा प्यायला खूप आवडतो, म्हणून मी साय टाकून चहा पिते. हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आजची गुड न्यूज अशी आहे की आता सध्याच हाऊस हेल्पर लावली ललिता, तिला लावून टेन डेज झाले, दहा दिवस झाले आणि तिने आज दुसऱ्यांदा सुट्टी घेतली. तुम्हाला मी सांगते, आमच्या इथे सोसायटीमध्ये मागे पण मी तुम्हाला शेअर केलंय बघा, ग्रुप आहे ज्याच्यामध्ये चारशे साडेचारशे महिला सहभागी आहे, म्हणजे चारशे साडेचारशे महिलांचा तो ग्रुप आहे. आणि त्या ग्रुपवर सगळ्यात जास्त जर कुठल्या विषयावर डिस्कशन होत असेल तर ते होतं मेड या विषयावर. तर इतकं सगळं, तर मला मी अक्षरशः म्हणजे इरिटेट होऊन जाते आणि मी मोस्टली बघतच नाही तो ग्रुप. काही माझं काम असतं, मला कोणाचा नंबर पाहिजे असला तेव्हा मी त्या ग्रुपवर जाते. तर जेवढे हाऊस हेल्पर येतात सगळ्या अशा त्रास देतात, का असं करता माहीत नाही. पण त्या ग्रुपचा एक फायदा असा आहे, तुम्हाला प्लंबर पाहिजे, तुम्हाला डॉक्टर पाहिजे, तुम्हाला ट्युशन लावायची आहे, तुम्हाला ब्युटिशियन पाहिजे, तुम्हाला कुठल्या प्रोडक्ट कसं आहे त्याबद्दल माहिती विचारायची, तुम्हाला रंगोळी पाहिजे, तुम्हाला काय पाहिजे तुम्ही त्या ग्रुपवर विचारू शकता की नियर कुठे आहे बुवा चांगलं, आणि ज्याला माहीत असतं ते लगेच आन्सर करतं. अजून खूप सगळे विषय जे मी तुम्हाला सांगू सुद्धा शकत नाही, म्हणजे फुलं हे कुठे मिळेल, ते कुठे मिळेल, त्याचा रिव्ह्यू कसा आहे, हे कसं आहे, ते कसं आहे, तुम्ही कुठलं तुम्ही कुठला इंटेरियर डिझायनर बोलवला, घराचं इंटेरियर हा, तर म्हणजे इतके सगळे मिल्कमॅन, होम डिलेव्हरी, कुठला ॲप चांगला आहे, बापरे बापरे बापरे. आणि लगेच बायका एकमेकींना उत्तरं देखील देता. मलाही इव्हन आत्ताच मी दूधवाल्याबद्दल कोणीतरी विचारलं, मी ज्यांच्याकडून घेते तर मी सांगितलं गुड क्वालिटी. इव्हन अजून कुणाला तरी मी नंबर काहीतरी आन्सर केलं जस्ट आज सकाळीच, काय होतं आठवत नाही आता. तर चला, तर असं सगळं आहे. तर त्या मला असं वाटतं काय बुवा या गरीब बिचाऱ्या बायांच्या मागे लागतात, पण त्या बाया असं करतात. तर आज ते येणार नाही. आता जस्ट प्रशांतजी प्रशांतजी ब्रेकफास्ट करून गेले. त्यांना ब्रेकफास्टला काला बनवला होता मस्त टेस्टी, लसूण मिरच्या दळून, आणि त्यांना डब्याला तर वालाच्या शेंगा आणि पोळ्या दिल्या. आता मला हा ओटा आवरायचा आहे, भांडी घासायची, घरं झाडायची, घरं पुसायचे आणि नंतर मग मी आंघोळ करेल. तर चला आता माझे कामं आवरून घेते घरातील. आणि आज मी तयार होताना थोडासा सिंदूर देखील लावला आणि इथे मला व्हाईट हेअर ते इतके दिसायला लागले की करीना मला डायरेक्ट ओरडते की मम्मा तू हेअर कलर का नाही करत आहे. म्हटलं ठीक आहे, मला काय एवढं करू करेल, म्हटलं करेल. हे बघा बाल्कनीकडे गेले की खूप ऊन यायला लागलं ना आता. तर आज तयार होतो आणि थोडा सिंदूर लावला. आणि एकेकाळी बघा मी लग्नानंतर मी तुम्हाला सांगितलंय ना दहा वर्ष मी फक्त साड्याच घालायची, तर मला सिंदूरची प्रचंड आवड होती. आणि मी सिंदूर कसा लावायची माहिती का, आता फार छोटा लावलाय. तुम्हाला जर माहीत असेल कसोटी जिंदगी की सिरियल होती आणि त्यातली उर्वशी ढोलकिया कोमोलिका, निगेटिव्ह रोल होता ॲक्च्युली तिचा, पण मी फार प्रभावित होते तिची ॲक्टिंग, तिच्या त्या ॲक्शन वगैरे, डोळे वगैरे, तर भारी. तिचा तो सिंदूर लावायचा पॅटर्न होता ना एकदम असा पुढे टोकदार एकदम, तसा सिंदूर मी लावायची. इव्हन मला म्हणायचे पण कोणी कोणी, म्हणजे सिंदूरमुळे हा माझं काही तसा रोल नव्हता, पण हो माझ्या काही मैत्रिणी वगैरे मला असं प्रेमाने कोमोलिका म्हणायच्या. तर मी एवढा मोठा सिंदूर लावायची, पण आज छोटासा लावला आहे आणि झाली मी तयार. आता ह्या साडीचं जे ब्लाऊज आहे ना हे ब्लॅक कलरचं आहे. आता साडीतही बराच ब्लॅक कलर आहे, पण ब्लॅक अँड व्हाईट नाही आहे, क्रीम कलरची साडी आहे ही. तर मी ही घातली आज सुळसुळीत आहे मस्त सॅटिनची. तर ब्लॅक प्लेन ब्लॅक ब्लाऊज घालण्याऐवजी हा घातला. आणि हो ही सुद्धा साडी मी हैदराबादमध्येच घेतली होती तेरा वर्षापूर्वी, पाचशे रुपयाची साडी आहे, सॅटिनची आहे.
छान आहे. हे बघा, मस्त साडी आहे, खूप छान आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल पॅटर्न बघायचं तर. फक्त पाचशे रुपयाची साडी आहे आणि कोण म्हणेल तेरा वर्ष होऊन गेले ह्या साडीला, पण कसा वापर जास्त होत नाही ना, त्याच्यामुळे त्या चांगल्या राहिल्या आहेत अजून. कपडे वगैरे लावून दिले मशीनला. म्हटलं चला आता देवापूजा देवपूजा करण्याआधी तुम्हाला माझा लुक दाखवून देऊ, आजचा लुक, जो की तुम्हाला सध्या माझे साड्यांचे लुक आवडता म्हणून. आणि हे जे कानातले आहे ना, हे माझ्या सासूबाईंचे कानातले होते आणि नाशिकचे असतील, बरेच वर्ष झाले ॲक्च्युली त्या माझ्याकडे आल्या असताना ते राहून गेले आणि मी बघितले तेव्हाच मला खूप आवडले होते. मी त्यांना विचारलं पण कुठून घेतले, तर त्या बोलल्या ऑनलाईन मागवले. तर मी म्हणजे आता ती बरीच जुनी गोष्ट आहे, त्याच्यामुळे मी त्यांना म्हटलं अच्छा ऑनलाईन ऑर्डर, म्हणजे मी तेव्हा एवढी काही करत नव्हते. म्हटलं अंतापूरला पण येतात ऑनलाईन ऑर्डर केल्यानंतर प्रोडक्ट, तर त्या बोलल्या हो. तर ते तेव्हाचे राहिले, ते कधीच घातलेच गे म्हणजे मी काय वापरले नाही, आज सहज दिसले म्हणून मी घालून घेतले. तर हे माझ्या सासूबाईंचे कानातले, ते जर व्हिडिओ बघत असतील तर त्यांना आज कळून जाईल त्यांचे कानातले माझ्याकडे आहे असं. <laughs> चला आता माझी रोजप्रमाणे देवांची पूजा करून घेते. आणि आता मी खात आहे पपई. प्रशांतजी फळं आणायचं आणि त्यांना सांगणं गुन्हा होऊन जातं की माझा उपवास आहे, ते एवढं फळं आणता माणूस एका दिवशी किती फळं खाईल ना. तर मी पपई सकाळी कट केली, खूप छान पिकलेली पपई होती. याच्या आधीची पपई पण ही जास्त पिकलेली होती, मग मी ही कट केली. त्यांना सांगितलंच नाही की तुम्हालाही देते, त्यांना एका डब्यामध्ये भरून दिली, कारण मी एकटी किती फळं खाऊ ना. तर चला आता मी ही मस्तपैकी गोड गोड अशी पपई, रोज जे मी स्वेटर घालते त्याला जरा म्हटलं धुवायलाही पाहिजे नाही का, आठ एक दिवस झाले स्वेटर घालत होती रोजच, तर म्हणून मग ते वॉश केलं आज, वाळत टाकलं. आणि हे डेनिमचं जॅकेट आहे माझ्याकडे व्हाईट, हे मी ऑनलाईन मागवलं होतं पण ते खराब झालं ॲक्च्युली. खराब म्हणजे त्याला ना कलर लागला इकडे, असं पिंक पिंक झालेलं आहे ते, तर मी यूज नाही करत ते, त्याला टाकून दिलं आहे. तर मी आता ॲक्च्युली दुसरं व्हाईट फुल स्लीव्ह टॉप घालू म्हटलं, म्हणून मी जे व्हाईट कपड्यांचं सेक्शन आहे तिथे हात घातला तर हे हाताला लागलं. तर म्हटलं चला हे थंडीपासून आपलं संरक्षण करेल म्हणून घालून घेतलं. याच्यावरती आपला देव्हारा असायचा, तर आता त्याच्यासाठी माझ्या डोक्यात काही प्लान आहे, त्यासाठी मी काही मागवलं आहे. हे मी मागे तुमच्याबरोबर शेअर केलं होतं बघा, हे मी ऑनलाईन मागवलेलं आहे मीशोवरून. तर ते मी त्याला लावते, त्याचा जरा लुक चेंज होण्यासाठी. तर आपण बघू हे लावल्यानंतर ते कसं दिसतं, काय दिसतं नाही. तर हे जे आहे ना, हे ब्लिस स्टिकर्स म्हणून आहे आणि हे मी मीशोवरनं ऑर्डर केलेलं आहे. तर खूपच सुंदर दिसतं हे ॲक्च्युली. आपल्या घरामध्ये अशा बऱ्याचशा वस्तू असतात लाकडी, जसं की टेबल असेल, ड्रेसिंग टेबल असेल, चेअर असेल, इवन घराची भिंत समजा खराब झाली आहे नाही का, एखाद्या वॉलचा आपल्याला लुक चेंज करायचा आहे, तिथे सुद्धा आपण हे स्टिकर लावू शकतो. आणि माझ्या एकदा असंच कुणाचा तरी व्हिडिओ बघण्यात फार पूर्वी तेव्हा आलं होतं हे बघण्यात, तर तेव्हापासून माझ्या हे लक्षात होतं, म्हणून मग मी हे मागवलं. आणि याची प्राइस जर तुम्ही म्हणाल हे फक्त आणि फक्त एकशे सहासष्ट रुपये आपण आणि आपण जीपे वगैरे केल्यावर अजून दोन चार रुपये कमी होता, म्हणजे अवघं दीड एकशे रुपयामध्ये हा रोल मिळतो. तर याची त्या साईडची बाजू माझी झाली नाही म्हणून मी आजची आज लगेच ऑर्डर टाकली. परंतु तुम्ही बघू शकता ते किती इझी आहे लावणं, आणि इझी लावणं तर आहेच आहे, पण ते दिसायला सुद्धा इतकं सुंदर दिसतं. आणि मी की जसं तुम्हाला नेहमी सांगते, मी या सगळ्या गोष्टींमध्ये खूप अशी एक्सपर्ट नाहीये, खूप क्रिएटिव्ह नाहीये, मग ते प्रॉपर कट वगैरे मी नीट करत नव्हते, त्याच्यामुळे मला अनेक कट करून ते लावावं लागलं. तर अशा पद्धतीने त्याला फक्त असं त्याचं आतला तो व्हाईट पेपर आहे ना, तो फक्त आपण नाही का असं टोक, तुम्हाला तर माहीतच असेल, ते थोडंसं काढून घ्यायचा, तो चिटकवायचा आणि आतला व्हाईट पेपर ओढायचा. तर थोडेसे बबल ते बघा राईटच्या कोपऱ्याला, पण काही नाही, ते मी आल्हाद वर करून परत चिटकवलं तर इझिली त्यातले बबलही काढता आले. आणि मला एवढं छान वाटत होतं की म्हणजे माझ्या जे डोक्यात होतं ना, हा पेपर, हा स्टिकर पेपर याला लावल्यानंतर हे ब्लिस स्टिकर म्हणून याचा लुक चेंज होईल, आणि म्हणून मी त्याला यांच्या सांगण्यावरही असं साईडला कुठे ठेवलं नाही, म्हटलं याला आपण हे स्टिकर लावल्यानंतर याचा लुक चेंज होणार आहे. आणि तसंच झालं जसं मला वाटलं. तुम्ही सुद्धा मला कमेंट करून खरोखर कळवा की कसं वाटलं तुम्हाला हे. आणि छान मस्त ते असं पॅक होत होतं, ओपन वगैरे काय झालं नाही. इव्हन दुसऱ्या दिवशी मी सकाळी बघितलं ना, ते छान मस्त चिटकलं गेलं. आता हे माझ्याकडे आर्टिफिशियल प्लांट आहे, ते मी ठेवलं. आता प्रशांतजी मला हे फेकून द्यायला सांगत होते, हा टेबल की खूप जुना झाला बुवा, खूप खराब झाला. तर आता मी याला अशा पद्धतीने हा पेपर लावला आहे. तर तुम्ही सांगा आता कसं वाटतं. तर कुठलीही वस्तू त्या कुठल्याही वस्तू मागे आपल्या खूप सगळ्या भावना जोडलेल्या असतात, आणि याच्याबरोबर खास भावना याच्यासाठी की खूप वर्ष झाले, खूप वर्ष म्हणजे यस लास्ट टाइम आम्ही जेव्हा हैदराबादला होतो I think तेव्हाच हा टेबल बनवला आहे. तर तेरा वर्ष होऊन गेले त्या ह्या टेबलला, आणि इतके वर्ष त्याच्यावर देव्हारा राहिलाय, तर मी कसं त्याला फेकू शकते, तर म्हणून असं मी त्याला हे लावलंय. तर आधीचा लुक आणि आत्ताचा लुक कसा वाटतोय, आवडला का तुम्हाला? मला तर खूप आवडला. आता हे आर्टिफिशियल प्लांट आहे, आपण ओरिजिनल प्लांट आणून ठेवू म्हणजे अजून छान वाटेल. तर मला तर खूप आवडलं, मी हे आयडिया केली ना, मला खरंच खूप छान वाटलं की छान आयडिया केली मी. कमी पडला आहे, आता अजून एक मागवेल मी, मग हे करून घेईल. तर एका मैत्रिणीने असा कमेंट केला होता की ताई केसांना कुठली पण ट्रीटमेंट घेतल्यानंतर कशी काळजी घ्यायची व त्याच्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ बनव. तसं तर मी माझ्या चॅनलवर एक शॉर्ट अपलोड केलाच आहे, शॉर्ट टाकलाच आहे, तरी पण सांगते की कुठली पण हेअर ट्रीटमेंट म्हणजे मी तर असं सांगेल, वैयक्तिक तुम्ही मला विचाराल, दहा वर्ष झाले ऑलमोस्ट, बरोबर दहा वर्ष झाले मी माझ्या केसांवर खूप सगळ्या ट्रीटमेंट केल्या. मी स्ट्रेटनिंग केलंय, स्मूथनिंग केलंय, केरेटिन खूप वेळेस केलं आणि आता बोटॉक्स केलं, ग्लोब कलर केला. म्हणजे माझे पूर्ण केस एकेकाळी गोल्डन कलरचे होते. कधी स्ट्रिक्स केल्या. तर दहा वर्षामध्ये मी माझ्या केसांवर खूप सगळे प्रयोग केले आणि मी तुम्हाला माझ्या अनुभवातून हेच सांगेल की तुम्ही स्ट्रेटनिंग करू नका किंवा स्मूथनिंगचे सुद्धा मला स्वतःला वैयक्तिक खूप बॅड एक्सपिरियन्स आहे. ॲक्च्युली मी माझ्या एका मैत्रिणीचं बघून स्मूथनिंग केलं होतं, तिचं खूप छान झालं होतं, पण माझे केस खूप म्हणजे खूप खराब झाले होते. मी सांगू सुद्धा शकत नाही तुम्हाला, इतके खराब झाले होते. तर मी तर असं सांगेल तुम्ही केराटिन किंवा बोटॉक्स किंवा अजून पण प्रोटीन ट्रीटमेंट आहे त्या तुम्ही घेऊ शकता. आणि ही कुठलीच ट्रीटमेंट जर तुम्ही प्रोफेशनल ठिकाणी हेअर ट्रीटमेंट घ्यायला गेला, आजच्या काळात पाच हजारच्या कमी कुठेच तुमची ट्रीटमेंट होणार नाही. ते पण हेअर लेंथ शॉर्ट असेल तर, कारण त्यांचे चार्जेस असे असतात, शोल्डर लेंथ, मिडल लेंथ आणि लॉंग लेंथ. आता माझे शोल्डरपेक्षा थोडेसे खाली आहे, तर पाच हजारच्या कमी तर कुठलीच तुमची हेअर ट्रीटमेंट होणार नाही. आणि मी जसं म्हटलं, मी तुम्हाला हेच सजेस्ट करेल की प्रोटीन ट्रीटमेंट घ्या तुम्ही, केराटिन करा, बोटॉक्स करा. आणि ही कुठली ट्रीटमेंट घेतल्यानंतर हेअर मेंटेन करण्यासाठी खूप असं काही करायचं नसतं, तुम्हाला फक्त तो शॅम्पू आणि कंडिशनर यूज करायचं असतं जो तुमचा हेअर ड्रेसर तुम्हाला सजेस्ट करतो. जी ट्रीटमेंट तुमच्या केसांवर झाली आहे त्याला सूट होणारा शॅम्पू आणि कंडिशनर ते तुम्हाला सजेस्ट करतात, तुम्हाला बस ते वापरायचं आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला केसांना ऑइलिंग करायचं नाही, केसांना तेल लावायचं नाही, कांद्याचा रस, आपण कढीपत्त्याचं ऑइल बनवतो, कुठं कुठं आपण मेथीचं सीड भिजवून वाटून लावतो, कुठे काय लावतो, कुठे मेहंदी लावतो, कलर करतो, हे कुठलेच प्रयोग आपल्याला करायचे नाहीये तोपर्यंत जोपर्यंत त्या प्रो त्या ट्रीटमेंटची आपल्या केसांवर त्याचा असर राहणार आहे. आता ही ट्रीटमेंट मला त्याने काय सांगितलं, सहा सात महिने तुमचे केस असेच राहतील व तुम्ही काहीच करू नका. आपण जर खूप काळजी घेतली, तोच शॅम्पू तोच कंडिशनर वापरलं तर एक दोन महिने अजून वाढतात, आठ नऊ महिने कसेही चालते ही ट्रीटमेंट. तर या काळामध्ये बिलकुल कुठलेच डी आय वाय काहीच करायचं नाही, केसांवर काही करायची गरजच लागत नाही. हो, वन्स इन अ मंथ तुम्ही हेअर स्पा घेऊ शकता, तुम्हाला जर वाटलं बुवा काहीतरी तर तुम्ही महिन्यातनं एकदा हेअर स्पा घेऊ शकता. तर हीटिंग स्टूल कुठलेच तुम्ही वापरायचे नाही तुमच्या केसांना, कारण तुम्ही एक प्रोटीन ट्रीटमेंट घेतली तर तुमचे केस छानच राहणार आहे. तर हीच काळजी घ्यायची, बाकी काय, बाकी तर असं काही नाही, तेच की बाईक करायचं नाही. अशाच पद्धतीने तुम्ही कुठलीही ट्रीटमेंट घेतल्यानंतर त्याची काळजी घेऊ शकता. संध्याकाळची पूजा, आरती, नैवेद्य वगैरे दाखवून झाला माझा आणि सात वाजले, पण प्रशांतजी अजून आले नाही, तर मी आता करणार आहे जेवण. आता मी काल प्रशांतजींना पातळ मेथीची भाजी केली तेव्हा मी खाऊ शकत नव्हती, मग मी आज मला मेथीची भाजी केली. म्हणजे कालच्या भाजीमध्ये लसूण वापरलेला होता ना, मग मी आज बिना लसणाची भाजी केली मला. हे बघा, तिचाच नैवेद्य दाखवला होता, मेथीची भाजी आणि मेथीची भाजी आणि पोळी. म्हणजे मी एक टाइम उपवास करते ना, तर उपवास सोडायला मला मेथीची भाजी आणि पोळी केली आणि पावशेर वांगे आणले. आता एका माणसाला किती भाजी लागते रे, का डिशभर भाजी लागते.
चार वांगे होते, पावशेर पण होते का नव्हते ते, पण मग मी एक वांग घेतलं, फक्त एक वांग, कारण पातळ भाजी करायची होती. म्हटलं बिचारे दोन तीन दिवसापासून कोरडं कोरडंच खाताय, तर एक वांग बारीक कट करून त्यांची त्याची भाजी बनवली त्यांना. आणि आता मला लागली आहे भूक. त्यांना फोन केला होता पण ते साईटवर होते, त्याच्यामुळे मी आता उपास सोडून घेते, येतीलच ते. हे बघा, ही आहे माझी मस्तपैकी मेथीची भाजी, जिला की मी लसूण नाही वापरला आणि ही कमी उघडाईदार कमी तेल वापरून एका वांग्याची केली प्रशांतजींना भाजी. आणि प्रशांतजी आले आले प्रशांतजी.
हा, बनू आहे.
मी आता जेवायलाच बसणार होती, बरं झालं आले.
बनू बाय, मी आता बनू.
तुम्हाला सर्दी, तुम्हाला रोज संध्याकाळी सर्दी होते.
गार असतं ना गाडी खूप.
जेवायला बसताय का लगेच? मला भूक लागली.
हा.
चला मग हात धुवा.